पुरुषी वेशातला.
हां, हां. त्या भूमिकेबद्दल काय सांगाल? पुरुष
त्याचं झालं असं की
म्हणजे आपण मराठी चित्रपट, मालिका सगळ्याच ह्याच्यामध्ये बघतो की पुरुषांनी महिलांच्या अनेक भूमिका केलेल्या आहेत.
हो हो
पण महिलांनी पुरुषाची भूमिका करणं मला वाटतं तुम्ही पहिलाच असाल.
हो, पहिलीच आहे मी, पहिलीच आहे. आणि सिरियसली म्हणजे ते it's not a caricature किंवा कॉमेडी नाही आहे ती.
seriously हो. येस. हो. हो.
Once More नावाची एक फिल्म आहे, म्हणजे ती आहे OTTवर आहे.
हां.
त्याचे डायरेक्टर आणि लेखिका नरेश बिडकर म्हणून त्याचे डायरेक्टर आहेत, त्यांची बायको श्वेता. मी बेडेकर, बिडकर आणि भडेकर याच्यामध्ये इतका गोंधळ करते ना. एनिवे, ते एक दिवस माझ्याकडे आले आणि श्वेता माझी चांगली मैत्रीण, कारण मी मेजवानीमध्ये काही रेसिपीज वगैरे केल्या होत्या, त्यामुळे ते दोघंजणं एकदा आले माझ्याकडे आणि म्हटलं हां, म्हटलं आता म्हणजे महाराणीचा रोल करायचा आहे ना मी, तर हो म्हणाले.
हां, हां. हं.
तर त्या ह्याच्यामध्ये असं होतं की ती स्टोरी 3000 वर्ष मागे जाते.
अच्छा.
त्याच्यामध्ये असं आहे की 3000 वर्ष मागे गेली आहे आणि 3000 वर्ष मागे हे सगळी कॅरेक्टर्स दोन वेगवेगळ्या राज्यांमध्ये ही दोघंजणं असतात.
हं.
म्हणजे त्याच्यातली हिरोईन जी आहे नवरा बायको आहे, तो नवरा आहे तो उत्खनन आणखीन ह्याच्यामध्ये काम करणार आहे.
हां, हां.
त्याला एकदा ते चालू झालं की त्याला भान राहत नाही कसलं, त्यामुळे तो आपल्या लग्नाचा वाढदिवस विसरतो आणि ऐनवेळेला लक्षात येतं, अरे मी विसरलो होता, काय तिला प्रेझेंट देऊ असं म्हणून मग तिथं एक खंजर मिळालेला असतो त्यांना पुरातन.
बरं.
तो म्हणतो आता हाच तिला देतो वगैरे असं म्हणून, माझ्या लक्षात नव्हतं हे तिच्या लक्षात नाही येणार वगैरे, पण तिच्या लक्षात येतं की हा विसरलेला आहे म्हणून. आणि तिला खोटं बोलायविषयी भयंकर चीड आहे पहिल्यापासून, की खोटं नाही बोलायचं माझ्याशी.
हं.
आणि हा जातो वगैरे, मला आहे माझ्या लक्षात आहे, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय वगैरे असं म्हणून तो देतो तिला. तर ती वैतागते, आणखी तू काही मला सांगू नकोस, तू विसरलायस असं म्हणून तो खंजर त्याच्याकडे फेकते.
हां.
फेकल्यानंतर त्या स्पेसमध्ये तुम्ही 3000 वर्ष मागे जाता आणि त्याच्यामध्ये दोन राज्य आहेत शेजारी शेजारी. एक राज्याचा एक राजपुत्र आहे आणि एक महाराज आहे आणि राजपुत्र आहे त्यांचा. दुसऱ्या राज्यात महाराज नाही आहे, महाराणी आहे, कारण नवरा गेलेला आहे, म्हणजे राजा गेलेला असतो आणि तिची एक मुलगी राजकुमारी अशी असते आणि ती राणी राज्य चालवत असते व्यवस्थित. तर ह्या लोकांच्या डोक्यात येतं आता राजा गेलेला आहे तर आपण सर करू शकतो आणखीन आपल्याकडे, पण तो हे करतो असं म्हणजे असं चाल करून चालणार नाही आपल्याला, काहीतरी यांनी विदाऊट युद्ध आपल्याला करता येईल, कट रचतात.
हं. हं.
तो येतो आणि हिला मागणी घालतो की मागणी घातली आणखीन लग्न झालं तर ऑटोमॅटिकलच येईल ना आपल्याकडे राज्य, कशाला उगाच लढाई करायची वगैरे असं.
हो, हो, हो.
राजकुमारी जरा प्रेमात पडते त्याच्या आणि नंतर मग असं कळतं की ह्या राज्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे आणि त्यांचा प्रधान असतो, म्हणजे महाराणीचा जो प्रधान असतो तो त्याच्या कटात सामील आहे असं सगळं कळतं आणि चिडते ही.
कट रचलाय. हां. हं.
आणि मग ती सज्ज वगैरे होते, लढायला सज्ज होते वगैरे असा संबंध हे आहे. आणि त्याच्यामध्ये ती महाराणी असते, तिच्या जेव्हा लक्षात येतं की ह्यांनी असं प्रधाननेच केलेलं आहे, तर ती प्रधानाला हे कट्यार फेकून मारते आणि तो प्रधान मरतो तिथे.
हं.
आणि त्याच्यानंतर मग आणि असं होतं आणि परत इकडं येतोय आपण.
अच्छा, अच्छा.
आणि मग तो राजकुमार आहे तो हा तिचा नवरा आहे या जन्मामध्ये.
हां, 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 हां.
त्याचे राजकुमारचे वडील त्याचेच वडील आहेत. आणि ह्या राजकुमारीचा एक आजोबा आहे.
अच्छा.
राजकुमारी तिचे आई वडील नाही आहेत, तिचे आजोबा आहेत. आणि तो आजोबा, तर म्हटलं आता मग तो आजोबा कोण करणार, तुम्ही महाराणीचं मला देणार, आजोबा कोण करणार, तुम्हीच. म्हटलं म्हणजे, म्हटलं काय वेड लागलाय तुला? नाही नाही <clears throat> सगळं तयार आहे. म्हटलं सगळं प्रॉस्थेटिक्स वगैरे करायला लागणार, तयारी आहे, मी बोललोय, तुमचा मी फोटो पण पाठवलाय. <laughs> अरे म्हटलं फोटो पाठवलाय, मी काही सांगितलं नाही, मला माहीत आहे तुम्ही कराल. म्हटलं तू <laughs> मी म्हटलं बरोबर माहीत आहे तुला, मला कोणी चॅलेंज दिलं तर मी करणार <laughs> हे माहीत आहे तुला. तर मग त्याच्यानंतर मग अशी ती स्टोरी आहे.
हो.
त्यामुळे तो आजोबा असणं,
महाराणीचे आजोबा म्हणजे तुम्हीच त्या आणि महाराणी पण त्यात तुम्ही.
हां हां, महाराणी पण आहे आणि आजोबा पण आहे.
अच्छा.
आणि मग ती मुलगी ती राजकुमारी आहे, तो मुलगा आहे तो हा आहे राजकुमार आहे.
इंटरेस्टिंग आहे बघायला हा चित्रपट. <chuckles> हां, हां, हां.
आपले विष्णू मनोहर आहेत ना, ते वडील बनलेत.
हां, हां, हां. बरं.
आणि भरत गणेशपुरे तो प्रधानमंत्री बनलाय.
अच्छा.
तो मग ह्याच्यामध्ये येतो, तो डॉक्टर बनून येतो. त्यावेळेस मी त्याला खंजीर मारलेला असतो, तर यावेळेस तो मला इंजेक्शन देणार असतो.
हां.
आजोबा फार बोलत नाहीत, पण म्हणजे धोका धोका वगैरे असं हे करून चाललेलं असतं त्यांचं.
हां. अच्छा.
तर तो जेव्हा राजकुमार येतो, म्हणजे हा नवरा येतो तिचा, तेव्हा धोका धोका असं करत तो जातो वगैरे असं काहीतरी तो विचित्र म्हातारा दाखवलेला आहे.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग ते सांगतात की नाही, यांना दवाखान्यात घेऊन जायला पाहिजे, अमुक तमुक. आणि मग कसं बसं करून मी सोडवते, म्हणजे आजोबा सोडवतात स्वतःला आणि त्यांचा असा हात लागून ते इंजेक्शन असतं ते त्याच्याच मांडीत बसतं, त्या <laughs> प्रधानाच्या, म्हणजे माझ्या हातून त्याच्या मांडीत बसतं ते.
हं. अच्छा. हां.
असा सगळा तो त्यांनी गोंधळ गोंधळ दाखवलेला आहे. एनिवे, त्याच्यानंतर मग असा तो पुढे ती जाते फिल्म. तर तो रोल करायचा होता, त्यामुळे मी म्हटलं ओके, मी करेन, मला काही हरकत नाही आहे. आणि 4-5 दिवसाचं काम होतं. म्हणजे त्या आजोबाचं 5 दिवसाचं आणि महाराणीचं वेगळं होतं काम. म्हटलं चालेल, मी करते. मग आम्ही प्रोस्थेटिक्समध्ये त्यांनी मला एकदा मेकअप केला आणि त्यांनी माझा, आणि मग फोटोग्राफ्स काढायचे होते. म्हणजे मी हाय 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 म्हणून मी वरती गेले, हे केलं, खाली आले, आमचा कॅमेरामन त्यांनी फोटो बिटो काढले. नंतर रोहिणीजी कहाँ है? रोहिणी चली गई रोहिणीजी? <laughs> नरेश म्हणे नहीं है ना, अभी तो आई थी. कहाँ आई थी? अरे अभी तो आपने फोटोग्राफ, रोहिणी जी थी. <laughs> ते त्यांनी म्हणजे त्यांनी सुद्धा ओळखलं नाही त्यावेळेस. म्हणाला म्हणजे आता आपण सक्सेसफुल आहोत तर आपण करूया.
खूपच गोड आहे.
पण त्याला करायला मला 4 तास लागायचे मेकअप करायला.
मेकअप करायला. हो ना.
आणि कारण ते सगळं पुटीज वगैरे लावून हे लावून करायचे ना ते.
हां, हां.
मला एक तर टक्कल टक्कल होतं पहिलं, टक्कल बसवायचं.
हां. हां.
नंतर त्यांनी इथे नाक थोडंसं आणखीन ब्रॉड केलं होतं इथे असं.
हां, हां.
नंतर डोळ्याच्या खाली हे केलं होतं, जास्त केलं होतं, तर तिथे.
हां.
आणि मग ते मिक्स करून घ्यायचे. तर ते आतमध्ये घाम यायचा आणि ते लॅटेक्समध्ये घाम उडायला मग कुठेच जागा नाही ना सबंध.
हो. हो, हो.
तर तो घाम असा इथूनच घाम येतोय असं एक इथून कुठून तरी असं कुठून तरी जिथं जागा मिळेल तिथून घाम खाली यायचा.
हां.
आणि मग असं असं केलं की ते जास्त जास्त यायचं, कारण आतमध्ये साचलेला असायचा घाम.
हो, हो.
त्यामुळे 4 तास तर ते लागायचेच मेकअपला. 4 तासानंतर पहिल्यांदी ब्लॉक करून घ्यायचा सीन, त्याच्यामध्ये तो शॉर्ट डिव्हिजन करायचा.
हं, हं.
मग त्याच्यामध्ये जो क्लोजअप असेल किंवा जो दिसत असेल ते शॉर्ट्स आधी घ्यायचे आणि लॉंग शॉर्ट्स नंतर घ्यायचे.
हां. हं, हं.
म्हणजे मग तो क्रॅक समजा असेल तर.
चेहरा क्लिअर. हां.
आणि 4च्या नंतर तो हाच असायचा, म्हणजे क्रॅकच व्हायचा तो.
हो ना.
त्यामुळे लॉंग शॉर्ट्स नंतर, आधी म्हणजे असं उलटं करायला लागायचं. त्यामुळे इतका कधी कधी हे व्हायचं ना की अरे आपण काय करतोय <laughs> असं हे वाटायचं. मग डबिंगमध्ये सुद्धा मग मी असं झालं होतं की मी जरा चॅलेंज जरा जास्तच हा घेतला, मनावर घेतला होता की म्हटलं हे मी जरासा आवाज बदलून म्हटलं करते ना मी माझंच डबिंगच आहे ना, मी करते ना वगैरे असं म्हणून.
मनावर घेतलं.
नाही नाही रोहिणीजी लक्षात येईल. म्हटलं अरे लक्षात आलं तर आलं, तुम्ही नाहीतरी त्याच्यावर करणारच, म्हणजे ते लक्षात येणारच आहे नंतर. म्हटलं मला करू देत ना, मी शक्यतो जरा
हं.
जाडा भरडा आवाज काढून. बरं, कम्प्लीट वाक्य एक दोन होती मला वाटतं, बाकी वाक्यच नव्हती, नुसतं धोका धोका वगैरे असं होतं. तर मग त्यांनी सांगितलं चला मग करूया. मग 2 दिवस खपून आम्ही केला, पण नंतर त्यांनी माझा आवाज नाही यूज केला. <laughs> मग संजय मोनेंनी मला आवाज दिला होता तो नंतर.
अच्छा अच्छा.
असा गोंधळ तो झाला होता.
मस्त. खूप वेगळा सीन.
अगदी वेगळा अनुभव होता तो, मजा आली होती पण.
हो.
आणि मग त्याप्रमाणे मग हे सुद्धा ते स्कार्फ आणि मग हे पायजमा.
हां. हो. हो.
म्हटलं अरे मला इतकं सुख वाटतं की मला पोट आतमध्ये घेऊन <laughs> लागत आहे, नाहीतर असं पोट आतमध्ये घेऊन वगैरे असं चालायला लागतं. म्हटलं मला आता मी खुश आहे याच्यावर.
हो. <chuckles>